मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख भैया यांच्या प्रकरणाला आज शंभर दिवस पूर्ण होऊन झालेले आहेत आणि आतापर्यंत तिथला एक आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे हा आतापर्यंत सापडलेला नाही. वेगवेगळ्याच्या माध्यमातून आता असं कळलं जात आहे की कृष्णा आंधळे हा पहिल्या वेळेस नेपाळला पळून गेला अशी अफवा आणि अशी खबर लागलेली होती. तिथे जे पोलिसांनी शोध लावला पण त्याचा आतापर्यंत शोध लागलेला नाही आणि त्याच्यानंतर तो नाशिकमध्ये दिसला आणि नाशिकमध्ये जे स्थानिक लोकांनी असं सांगितलेलं होतं गंगापूर या परिसरामध्ये दिसला होता आणि स्थानिक लोकांनी त्याला मास्क घालताना पाहिलेलं होतं आणि मास्क काढला होता तेव्हा त्यांना कळालं होतं की हे कृष्णा आंधळेच आहे असं लोकांनी स्थानिक लोकांनी सांगितलं होतं. पण ते तिथं पण त्याच्या मार्गावर पोलीस गेले आणि C C T V footage सर्व काही तपासले पण कृष्णा आंधळेचा शोध काही लागला नाही. पण कृष्णा आंधळे हा इतक्या दिवसापासून फरार आहे, त्याला कोणी आसरा देत आहे का? आणि असं तर जितेंद्र आव्हाडनी असं म्हणलेलं आहे की कृष्णा आंधळे यांचा हत्या करून टाकलेली आहे, कृष्णा आंधळे हा कधी सापडलेला नाही, सापडणार नाही. पण कृष्णा आंधळे आता जो सामाजिक कार्यकर्ता आहेत तृप्ती देसाई यांनी असा दावा केलेला आहे की कृष्णा आंधळे हा कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर तृतीयपंथी या वेशेमध्ये वावरत आहे आणि तो तिथे मला कॉल आलेला आहे तिथून आणि तुम्ही तिथे त्याची तपास करा आणि त्यांच्या मार्गावर पोलीस हे सगळे गेलेले आहेत आणि आतापर्यंत कृष्णा आंधळे तिथे पण सापडला नाही. कृष्णा आंधळे हा गेलेला असेल कुठेतरी, तो आतापर्यंत का सापडत नाही यांचा आता संशय व्यक्त करत आहे. कारण की आता राजकीयातून राजकीय प्रक्रिया प्रक्रिया उमटू लागल्या आहेत. कारण की पोलीस यंत्रणा काय करत आहे आणि ही यंत्रणा पोलीस यंत्रणा त्यांच्या मार्गावर खूप काही पोलीस हजारो पोलीस त्यांच्या मार्गावर असताना कृष्णा आंधळेचा शोध का लागत नाही? यामधला जो कृष्णा आंधळे जो मुख्य आरोपी जो कृष्णा आंधळे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये त्यांच्याकडे काही पुरावे सापडतील असं दावा केला जात आहे. म्हणून कृष्णा आंधळेचा शोध लावणं हे गांभीर्याने गरजेचं आहे. कारण की कृष्णा आंधळे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामधला एक आरोपी असून आता या संतोष भैया देशमुख यांच्या प्रकरणामध्ये त्यांना